पहलगाम दहशतवादी हल्ल्याविरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे जोरदार निदर्शने. पहलगाम, जम्मू काश्मीर येथे काल झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस निरपराध भारतीय पर्यटकांचे मृत्यू झाल्याच्या पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या पार्श्वभूमीवर आज पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने करत पाकिस्तानचा झेंडा जाळून "पाकिस्तान मुर्दाबाद, आतंकवाद बंद करा" अशा जोरदार घोषणा दिल्या. निदर्शनादरम्यान केंद्र सरकारने तात्काळ कठोर पावले उचलून दहशतवाद्यांना तसेच पाकिस्तानला जशास तसे उत्तर द्यावे, अशी मागणी करण्यात आली. या निदर्शनामध्ये रणजित राजे भोसले, जगन बापू ताकटे, डी टी पाटील, शेख युसुफ, अशोकभाई धुडकर, भिका नेरकर, राजूभाऊ सोलंकी, सोनूभाऊ गुजर, रामेश्वर साबरे, निखिल मोमया, जितूभाऊ पाटील, दीपक भाऊ देसले, मंगलदास वाघ, दीपक देवरे, भोलाभाऊ सैंदाणे, स्वामिनी पारखे, उजेर शेख, राजेंद्र चौधरी, चिराग देसले, धनंजय पाटील, बंटी वाघ यांसारखे अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षाच्या वतीने हा हल्ला फक्त जम्मू काश्मीरवरील नव्हे, तर संपूर्ण भारताच्या अस्मितेवरील हल्ला असल्याचे सांगण्यात आले. शहीद झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करत या हल्ल्याचा तीव्र शब्दांत निषेध करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट सरकारकडे मागणी करत आहे की पाकिस्तान आणि आतंकवाद्यांविरोधात कठोर पावले उचलून देशाच्या सुरक्षेसाठी निर्णायक निर्णय घेण्यात यावेत.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी हमला केला. निरपराध भारतीय लोक जे पर्यटनासाठी जम्मू काश्मीरमध्ये गेलेले होते, त्यांच्यावर हा भ्याड हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्याचा धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही निषेध केला आहे. या ठिकाणी पाकिस्तानचे झेंडे जाळून त्याच्या विरोधात घोषणा देऊन दहशतवादी कृत्याचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि भारताने सुद्धा सडेतोडपणे या ठिकाणी दहशतवाद्यांना उत्तर द्यावं, अशी आग्रही मागणी या निमित्ताने आम्ही करीत आहे.